आज मी आपल्या माननीय सुधा मूर्तीजींचं राज्यसभेतलं भाषण बघ ऐकलं, त्यांचं पहिलं स्पीच, आणि खरंच म्हणजे किती महान व्यक्ती आहेत त्या, याबद्दल तर काही शंका नाहीच. खरंच किती त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करावा हा तेवढा कमीच आहे. तर त्यांचं राज्यसभेतलं जे पहिलं भाषण होतं, खूप नम्रतेने केलं होतं त्यांनी आणि स्त्रियांच्या विषयी त्या बोलल्या होत्या, त्याच्यामध्ये बोलल्या. तुम्ही ते बघितलं असेलच कदाचित, नसेल बघितलं तर मग मी तुम्हाला त्याबद्दल थोडंसंच दोन पॉईंट्स सांगते. आता तसंसुद्धा तुम्ही बघताय सगळीकडे कॅन्सर हा किती वाढलेला आहे स्त्रियांच्यामध्ये. एकूणच कॅन्सर सर्वांच्यामध्येच वाढलेला आहे, त्यात स्त्रियांच्यामध्ये अगदी साधं निरनिराळ्या वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या सेलिब्रिटीजना सुद्धा झालेला आहे कॅन्सर. त्या काही जणी बाहेर परदेशी जाऊन ट्रीटमेंट घेऊन परत येत आहेत, पुन्हा त्या स्वतःच्या कामात मग्न आहेत, करिअर करण्यामध्ये मग्न आहेत. अगदी परवा परवाची एक गोष्ट म्हणजे एक तीस वर्षाची यूट्यूबर सेलिब्रिटी इन्फ्लुएन्सर आपण म्हणू शकतो, तीसुद्धा तीस वर्षाची, तिनं स्वतःचा संपूर्ण तिचा पहिले बऱ्याच मी आधी तिचे व्हिडिओ बघितले होते आणि तिच्या आजारपणातले सुद्धा तिनं व्हिडिओ शेअर केले आणि तिसाव्या वर्षी कॅन्सरनं तिचा बळी घेतला. नाव आत्ता माझ्या लक्षात येत नाही आहे. तसंच आणखीन एक म्हणजे आता ते ये रिश्ता क्या कहलाता है म्हणून एक हिंदीमध्ये सिरियल होती, त्या सिरियलमधली ती अक्षरा जी आहे तर खूप सुंदर दिसायला, खूप छान, कामही मस्त होतं तिचं. तर तिला आता कॅन्सर झाला आहे, ब्रेस्ट कॅन्सर, तोही थर्ड स्टेजचा. आणि त्यासाठी तो तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल की अर्थात केमोथेरपी चालू करायची असेल तर केस गळतात सग, त्यामुळे केस कापावे लागतात, केस कमी करावे लागतात, कारण की असे पुंजकेच्या पुंजके बाहेर पडायला लागतात ना केमोथेरपीनंतर, पण पुन्हा येतात ते. तर तोही एक बघितला की त्या अक्षराला, अक्षराच नाव आहे तिचं, ती ये रिश्ता क्या कहलाता है मधली नाव, ती नटी कोण मला नाही आठवत आहे किंवा मला माहीत नाही म्हणा, तर तिलासुद्धा आता कॅन्सर झाला आहे. तर सुधा मूर्तीजींनी जेव्हा हा विषय तिथं पहिल्याच भा भाषणातला पहिलाच विषय त्यांनी हा घेतला की स्त्रियांमध्ये सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर याचं प्रमाण खूप जास्त आहे. तर यासाठी त्यांनी एका व्हॅक्सिनबद्दल बोलल्या त्या की त्यांनी त्या व्हॅक्सिन ती व्हॅक्सिन जर का टीनेजमधल्या मुलींना, म्हणजे साधारणतः तेरा ते अठरा या वयातल्या मुलींना जर का ती व्हॅक्सिन दिली तर सर्वायवकल कॅन्सर होण्याची शक्यता खूप कमी आहे. आणि त्यांनी एक सांगितलं की prevention is better than nothing, prevention is <laughs> bet better than cure. म्हणजे नंतर आजार झाल्यानंतर बरा करण्यापेक्षा सुद्धा तो होऊ नये म्हणून काय करता येईल, तर यासाठी ते त्याबद्दल त्या बोलल्या. आणि त्यामध्ये त्यांनी हेही सांगितलं की कोरोनाच्या काळामध्ये भारतातल्या नव्हे जगातल्या इतक्या व्यक्तींना ती लस टोचली गेली, व्हॅक्सिनेशन एवढ्या मोठ्या प्रमाणात करू केलं गेलं, तर मग हे व्हॅक्सिनेशनही पॉसिबल आहे स्त्रियांच्यासाठी आणि त्यामुळे बऱ्याच स्त्रियांचे जीव वाचतील असं त्यांनी सांगितलं. आणि हेही सरकारने लक्ष घालावं याच्यामध्ये स्त्रियांच्या आरोग्याबाबत, कारण जेव्हा एखाद्या स्त्रीला आजार होतो त्यावेळेला फक्त त्या स्त्रीला होत नाही तर त्या घरातल्या आईला तो त्रास व्हायला लागतो. किंवा त्या समजा एखाद्या एखाद्या रोगाने एखादी स्त्री जर का गेली, वारली, तर त्या घरातली करती बाई जाते, कर आई जाते, मुलांची आई जाते, असं त्यांनी सांगितलं की मुलांची आई जाते. बाकीची नाती काय नवऱ्याला पुन्हा मूल बायको मिळू शकते, पण मुलांना आई परत मिळू शकत नाही, म्हणजे मुलं अनाथ होतात. तर ह्यासाठी ह्याचंसुद्धा व्हॅक्सिनेशनबद्दल विचार करणं फार आवश्यक आहे. हा जेव्हा त्यांनी मुद्दा मांडला ना, खूप म्हणजे छान वाटलं की किती मोठा मुद्दा आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की हे जे आहे याबद्दलच्या बऱ्याच साऱ्या आपण म्हणतात ना म्हणतो ना की टेस्ट वगैरे ज्या आहेत किंवा ही जी लस आहे, व्हॅक्सिन आहे, ही परदेशात ऑलरेडी दिली जाते असं त्यांनी त्यामध्ये सांगितलं. तर मला हा मुद्दा खूप चांगला वाटला की जो त्यांनी पहिल्याच भाषणामध्ये घेतला. आणि एक त्यांनी खूप चांगली गोष्ट सांगितली की आपण साधारणतः कुठेही जेव्हा सहलीला वगैरे सगळ्यांना नेत असतो किंवा आपण कुठेही फिरायला जातो त्यावेळेला देवळं बघतो, निसर्गामध्ये जातो, वेगवेगळ्या चॅलेंजेस आपण स्वीकारतो, पर्यटन करतो, हिंडतो फिरतो, अगदी आवश्यक आहे ते. पण लहान मुलांना अस हे सर्व दाखवतानाच आपली जी प्रेरणास्थळं आहेत ही सुद्धा दाखवली गेली पाहिजेत. म्हणजे त्यांनी त्यासाठी असं उदाहरण दिलं की त्या जेव्हा लहान होत्या तेव्हा त्या राज्यसभे राज्यसभा, विधानसभा या बिल्डिंग्स बघायला जायच्या, म्हणजे त्यांच्या आई आईवडिलांनी त्यांना नेलं होतं. आणि त्यामुळे त्यांना असं वाटायचं की एवढ्या सु मोठ्या मोठ्या बिल्डिंग्ज, यामध्ये इतकं मोठं काम चाललेलं असतं, महत्त्वाच्या व्यक्ती याच्यामध्ये बसलेल्या असतात, काम करत असतात देशासाठी. तर त्या म्हणल्या की हे सर्व मी पुर लहानपणी बघितलं होतं, त्यामुळे माझ्यामध्ये आतून असं मला वाटायचं की मी ह्यात यात कधी जाईन का, मला यामध्ये जायची कधी संधी मिळेल का, नुसतं बघायला नव्हे तर या ठिकाणी बसायची संधी मिळेल का, असं लहानपणी वाटायचं म्हटल्या. आणि आता जेव्हा मी आज पहिलं माझं भाषण इथे येऊन करते तेव्हा माझ्या लक्षात येतं आहे की त्यावेळेला माझ्या आईवडिलांनी मला इतर ठिकाणी ज्याप्रमाणे नेलं माहिती देण्यासाठी किंवा माहिती होण्यासाठी, त्याप्रमाणे मला याही अशा स्थळांना नेलं, दाखवलं आणि त्यामुळे मला आतून ती ऊर्जा निर्माण झाली किंवा आपणही काहीतरी केलं पाहिजे अशा ठिकाणी जाऊन. आणि त्यामुळे त्या म्हणल्या की ऐतिहासिक ज्या सगळ्या जागा आहेत त्या बघितल्याच पाहिजेत, आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे अशाही सगळ्या जा ज्या जागा आहेत त्या ठिकाणची माहिती मुलांना मिळाली गेली पाहिजे मिळाली पाहिजे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळे आपण नुसतं नागरिकशास्त्र जे आहे ते पुस्तकामध्ये शिकतो, त्याच्यापेक्षा त्यांना अशा ठिकाणी जाऊन त्यांना ती स्फूर्तीस्थानं म्हणून त्यांना ती दाखवली गेली पाहिजेत. तर मुलांच्या सहलीला, शाळेतल्या मुलांच्या सहली जेव्हा आपण अरेंज करतो तेव्हा शाळांमध्ये अशाही पद्धतीने ती अरेंज केली गेली पाहिजेत असं त्यांनी जे जेव्हा सांगितलं तेव्हा मला ते तोही विचार मला खूप आवडला आणि मला असं वाटलं की हाही विचार मी तुमच्याशी शेअर केला पाहिजे. तर खरंच अतिशय राज्यसभेमध्ये एक अत्यंत हुशार, कर्तृत्ववान अशी स्त्री आता त्या ठिकाणी आहे. आपल्याला खूप चांगली चांगली भाषणं आता याच्यापुढे ऐकायला मिळणार आहेत. जशी भाषणं चांगली चांगली ऐकायला मिळतील तशी मी तुमच्याशीही त्याबद्दल बोलीनच. धन्यवाद.